नगरपरिषदेच्या सभागृहात विविध विकासकामांच्या संदर्भात आढावा बैठक पार पडली. भंडारा नगरपरिषदेच्या सभागृहात विविध विकासकामांच्या संदर्भात भंडारा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा आमदार डॉक्टर परिणय फुके यांच्या उपस्थितीत दिनांक सात फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान आढावा बैठक पार पडली. यावेळी शहरी आणि ग्रामीण भागातील नागरिकांच्या समस्यांवर चर्चा करून तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना डॉक्टर फुके यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. बैठकीत पाणीपुरवठा आणि भुयारी गटार योजना, शहरातील रस्ते दुरुस्ती आणि नवीन रस्ते बांधकाम, स्वच्छता आणि अतिक्रमणधारकांच्या पट्ट्यांचा प्रश्न, नवीन आणि जुन्या घरकुल योजनेतील उर्वरित रक्कम वितरण, गांधी चौकातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्याचा विकास, संताजी वार्ड येथे नेताजी सुभाष सुभाषचंद्र बोस यांच्या नवीन पुतळ्याची उभारणी, टाकळी येथे नवीन स्मशानभूमी निर्माण, हॉटेल अशोका ते साई मंदिरपर्यंत रस्त्याचे काम, नगरपरिषदेसाठी नवीन इमारत उभारणी अशा विविध विकासकामांच्या बाबतीत चर्चा करण्यात आली. या बैठकीत पदाधिकारी, नगरसेवक तसेच अधिकाऱ्यांसोबत डॉक्टर फुके यांनी संवाद साधून विकासकामे गतीने मार्गी लावण्याचा निर्धार व्यक्त केला.